नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सपना होमस्कूलिंग यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आज सहावी मराठीचा पेपर बघतो 20 मार्कांचा. कशा प्रकारे हा पेपर तयार केला आहे, याची उत्तरं कशी लिहायची असतात आणि एकूणच आपण प्रत्येक प्रश्नाचा कशा प्रकारे सराव करायचा हे आपण आता इथे शिकणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. सो एका वाक्यात उत्तरमध्ये 5 प्रश्न दिले, म्हणजे एकूण आपल्याला 6 प्रश्न दिले, त्यातले 5 सोडवायला सांगितले 5 मार्कांसाठी. बोटभरा शब्द कोणत्या अर्थी वापरला जातो? तर बोटभरा शब्द क्षुल्लक या अर्थी वापरला जातो. बालसभेचे नियोजन कोणत्या वर्गाकडे होते? तर इयत्ता सहावी. पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत धावली? वर्सोवा स्थानक ते घाटकोपरपर्यंत धावली. आता निराश आशा कवीत कोणाबद्दल वाटते? तर नक्षत्रांबद्दल त्यांना वाटते. जनावरांचं मरण कशामुळे ओढवते? तुम्हाला उत्तर माहिती आहे का? माहिती असेल तर कमेंट करा. आयुष्याचा त्याग करू नको असे कवी का म्हणतात? त्याचं उत्तर आहे, आयुष्य हा बहुमोल आहे आणि माणसाला ते एकदाच लाभते. थोडक्यात उत्तर लिहायचंय. ठसठसणाऱ्या बोटाचं वर्णन लेखिकेनं कसं केले आहे? ते 4 मार्कांसाठी 2-2 मार्काचे प्रश्न आहे. लेखिकेने दुर्लक्ष केल्याने बोटाला राग आला असणार, ते बोट मानी माणसारखे ताटले, गरम पाण्याने शेकले तर त्याने मोडेम पण वाकणार नाही, हा मराठी बाणा दाखवतो. थोडक्यात उत्तर लिहिले, अजून तुम्ही त्याला वाढवू शकता. पुढे कवीने माणसाला कोणता बहुमोल संदेश दिला आहे? तर उत्तर आहे, जीवनात आपल्या मनासारखे सर्व घडत नाही, आपल्या जीवनात वाट्याला आलेले सुखदुःख भोगावे लागते, संकटांना सहज सामोरे जावे लागते आणि आयुष्याचा त्याग करू नये असे ते कवी म्हणतात, कारण आयुष्य हे एकदाच मिळतं. पुढे आपण बघतोय की बाजाराला जायचे नाही असे बाई का म्हणतात? त्याचं उत्तर आहे, बाजारातून वस्तू ज्या आणल्या त्यासोबत आपण डब्यामध्ये पिशव्यांमधनं वस्तू काढून पिशव्या फेकून देतो आणि त्या पिशव्या काय करायला लागतात, त्या आणावेच लागतात वस्तूंसोबत. मग त्या पिशव्या फेकून दिल्यानंतर त्या गटारात जातात, नाले तुंबतात, म्हणून बाई म्हणतात की मला बाजारात जायचंच नाही. आता समानार्थी शब्द बघूयात आपण. पृथ्वी, धरणीसाठी पृथ्वी आहे आणि नवलसाठी आश्चर्य आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे की लिंग ओळखायचं. तर गाय काय स्त्रीलिंगी, शालू पुल्लिंगी, विद्यार्थी पुल्लिंगी. वाक्याचा उपयोग करायचा संकल्प करणे, तर रोज सकाळी 6 वाजता उठण्याचा संकल्प केला. अहोरात्र झटणे, शिक्षक विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र झटतात. हैराण करणे, मदनच्या हुशारीने सर्व शिक्षक हैराण झाले. आता पुढील क्रियापद सकर्मक की अकर्मक सांगा.
तर तेजवंत फुटबॉल खेळतो, त्याच्यामध्ये एक सकर्मक आहे. शिक्षक कविता गातात, तर सकर्मक आहे. मी मैदानात खेळतो, अकर्मक आहे क्रियापद. आणि सूर्य पूर्वेला उगवतो, तर हे सुद्धा अकर्मकच आहे. आणि सगळ्यात शेवटी जी कविता आहे आपल्याच्या ओळी आहेत काही, तर मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. इथे आपण उत्तर लिहिली आणि प्रश्नपत्रिका इथे संपली. तर सोपी होती प्रश्नपत्रिका आणि ही उत्तरं पण लक्षात ठेवा तुम्ही. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.